बातम्या आरपार दाखवणार फक्त आमचं टुडे समाचार. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती. मी आता तेरखेडा गावात आहे आणि इथं फटाका कारखान्यामार्फत एन डी आर एफच्या टीमनं इथं एक दिवसाची कार्यशाळा आयोजित केली होती. तुम्ही कार्यशाळेला उपस्थित होता, तिथं काय सांगाल, इथं काय होता कार्यक्रम? काय एक दिवसाची कार्यशाळा होती, अं, कार फटाक्याचे कारखानदार होते आणि इथं काम मजूर पण आले होते आणि तुम्ही पण होतात, काय एन डी आर एफची टीम होती, काय होतं?
सर्वप्रथम मला या ठिकाणी सांगावं असं वाटेल की औद्योगिक सुरक्षा व आरोग्य यामार्फत अ, छत्रपती संभाजीनगर यामार्फत आपण अ, कारखान्यात होणारे अपघात त्याचं प्रमाण कमी करण्यासाठी निरनिराळे उपक्रम आयोजित करीत असतो. त्यासाठी झा अ, जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव यांच्यामार्फत व एन डी आर एफच्या सहकार्याने हा प्रोग्राम आपण आयोजित केलेला होता. त्याचा एकच उद्देश आहे, तेरखेड्यामध्ये जवळपास अ, पन्नास कारखाने फटाके कारखाने आहेत. या कारखान्यात कधीतरी अपघात होत असतात आणि एक प्रशासन म्हणून ती जबाबदारी आमची असते की हा हा अपघात का झाला, त्या अपघाताचं प्रमाण कमी करण्यासाठी आपण हा प्रोग्राम आयोजित केला होता. अतिशय सुंदर प्रोग्राम हा या ठिकाणी अ, तेरखेडा फटाके असोसिएशन मार्फत आयोजित करण्यात आलेला आहे. जवळपास दहा वर्षानंतर हा प्रोग्राम आयोजित केला असेल असं मला वाटतं.
किती लोक आले होते, कारखानदार किती होते? काय
जवळपास पन्नास कारखान्यांचे मालक व त्या कारखान्यात काम करणारे क- कामगार या कार अंदाजे जवळपास मला वाटतं पूर्ण हॉल भरलं म्हणजे हजार कामगार तरी चारशे पाचशे कामगार तरी या ठिकाणी उपस्थित असतील.
काय वाटतं तुम्हाला एकंदरीत आता कार्यशाळा घेतली तुम्ही आज इथं?
सर बघा, कुठल्याही आ- कारखान्यामध्ये अपघात जर आपल्याला कमी करायचा असेल अपघाताचं प्रमाण, तर सर्वप्रथम आपल्याला त्या कामगारांना प्रशिक्षित करणं गरजेचं आहे. कामगार जर प्रशिक्षित झाला तर तो नक्कीच त्याप्रमाणे सुरक्षा अंगी बांधवेल आणि त्याप्रमाणे कारखान्याला अपघाताचं प्रमाण नक्कीच कमी होण्यास मदत होईल. त्यामुळे माझं सगळ्यांना म्हणणं असतं, सगळ्या कारखानदारांना मी या ठिकाणी तेच सांगितलंय की जास्तीत जास्त प्रशिक्षित कामगार आपण जर कारखान्यात आणला तर नक्कीच अपघाताचं प्रमाण कमी होईल.
काय आवाहन कराल तुम्ही फटाका कारखानदाराला आणि काम करणाऱ्या मजुरांसाठी?
या ठिकाणी आपण फटाका कारख- कारखानदारांना या ठिकाणी मी आवाहन करू इच्छितो की कारखाने अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीस प्रमाणे मॅक्झिमम जास्तीत जास्त सुरक्षा आपण कामगारांना प्रोव्हाइड केली पाहिजे. त्यांना जास्तीत जास्त गोष्टी आपण सांगितल्या पाहिजे सुरक्षाविषयक आणि त्याची अंमलबजावणी आपण करून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आमच्या विभागाचं जे शून्य अपघात हे ध्येय आहे ते साध्य होण्यास मदत होईल.
तुमचं काय नाव आणि पद कोणतं?
मी प्रमोद सुरसे, सहसंचालक, औद्योगिक सुरक्षा व आरोग्य, औरंगाबाद विभाग.
अच्छा, बघा इथे जे मार्गदर्शन केलंय इथं एन डी आर एफचे काही लोक आहेत, काही पदाधिकारी आहेत, मी तुम्हाला त्यांची पण प्रतिक्रिया दाखवणार आहे. इथं आता तहसीलदार आहेत, नेमकं तहसीलदार काय म्हणतात आणि इथं काही नागरिक पण आलेले आहेत, त्यांच्यासुद्धा मी प्रतिक्रिया दाखवणार आहे. कारखानदार, मजूर आणि हे जे एन डी आर एफची टीम होती यांची एक दिवसाची इथं कार्यशाळा पार पडली आणि या कार्यशाळेमध्ये नेमकं कोण आलं होतं आणि त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत पाहूया आपण. आता इथं या येरमाळा या ठिकाणी जी प्रशिक्षण कार्यशाळा होती इथं अ, येरमाळ्याचे नूतन सहाय्यक पोलीस निरीक्षक भाले भालेराव साहेब आहेत आपल्यासोबत. इथं आलात तुम्ही सर आता आणि मार्गदर्शन केलं होतं, आता दुसरा दिवस आहे तुमचा, इथं जॉईन झालात तुम्ही, नेमकं काय वाटलं तुम्हाला इथं आलं?
अ, अ, इथल्या ज्या फॅक्टरीज आहेत, जे अ, फॅक्टरींना फॅक्टरीला जे अ, आज जे एक दिवसाचं जे अ, प्रशिक्षण दिलं हे खूप आवश्यक होतं आणि अ, फॅक्टरीचे जे ओनर्स आहेत त्यांनी सर्व एस ओ पीप्रमाणे सर्व फ नियम फॉलो करावे एवढीच माझी विनंती राहील आणि या कामगारांचं संरक्षण आणि काळजी जेवढी घेता येईल तेवढी घेण्यात यावी.
काय आव्हान काय कराल तुम्ही कामगारांना, इथल्या कारखानदारांना?
कारखा जे काय का कारखानदार आहेत, जे ओनर्स आहेत, त्यांना माझी एक विनंती राहील की जे तुमच्याकडे जे काही कामगार काम करत आहेत त्यांची काळजी घेणं, त्यांचं संरक्षण करणं आणि जे काय तुम्हाला फॅक्टरीचे जे काही रूल्स आहेत त्या रूलचं फॉलो फॉलो करणं ही काळाची जरूरत आहे आणि करणं करणं आवश्यक आहे.
बघा इथं प्रशिक्षण झालं आणि इथं आता तहसीलदार आले, काही इथं एनडीआरएफची टीम आहे, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. चला आता इथं आता या कार्यक्रमासाठी तहसीलदार पण आले. काय सांगाल तुम्ही इथं या कार्यक्रमाला उपस्थित होता, तिथं कारखाने आहेत त्या गावामध्ये खूप आणि मजूर पण होते, ते एक दिवसाची कार्यशाळा घेतली. आता नेमकं काय या कार्यशाळेमध्ये काय मार्गदर्शन केलं?
जिल्हाधिकारी कार्यालय, त्याच्यासोबतच उद्योग संचालनालय व एन डी आर एफ यांच्या संयुक्त विद्यमाने आणि तेरखेडा फटाका असोसिएशन यांच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला एन डी आर एफच्या टीमनी उपस्थित राहून आपत्कालीन परिस्थिती उद्भवू नये, आपत्कालीन परिस्थिती उद्भवू नये, जर आपत्कालीन परिस्थिती उद्भवली तर बचाव कसा केला पाहिजे, आग लागल्यानंतर आपण आपली भूमिका काय असली पाहिजे, आग विझवण्यासाठी योग्य पद्धती कोणत्या आहेत, या सगळ्या गोष्टी एन डी आर एफ मार्फत आपल्या सर्व कामगार बंधूंना सांगितलेल्या आहेत. त्याचबरोबर प्रॅक्टिकलसुद्धा करून दाखवलेलं आहे. त्याचबरोबर सी पी आर कशा पद्धतीने द्यायचा, त्याच्यानंतर आग लागल्यावरती आपण ती कशी विझवायची, जर एखाद्या प्लेसमध्ये म्हणजे खोलीमध्ये आग लागली तर आपण कशा पद्धतीनं त्यातून बाहेर पडायचं, हे सुद्धा एन डी आर एफच्या टीमने अतिशय उत्कृष्टपणे आज सांगितलेलं आहे. तेरखेडा परिसरामध्ये साधारण चाळीसपेक्षा जास्त फटाके कारखाने आहेत. फटाके कारखान्यामध्ये आग लागूच नये किंवा एखादी दुर्घटना होऊच नये यासाठी आजची ही कार्यशाळा होती. त्याच्यानंतर सुद्धा एखादं देव न करो अशी काही घटना घडलीच तर त्यातून कशा पद्धतीनं आपल्याला बाहेर पडता येईल यासाठी कामगार वर्गांचं प्रशिक्षण घेणं आवश्यक होतं. त्यानुसार माननीय जिल्हाधिकारी आणि आर डी सी मॅडमच्या आदेशानुसार असं हे आपण प्रशिक्षण घेतलेलं आहे.
काय आव्हान कराल तुम्ही कारखानदारांना आणि मजुरांना?
सर्व कारखानदारांना मी विनंती करतो की एक्सप्लोजिव्ह रूल्स दोन हजार आठ जे आहे त्याच्यामध्ये सगळे सेफ्टी मेजर सांगितलेले आहेत, त्याच्यामध्ये शेड्यूल्स आहेत, त्यानुसार आपल्या कारखान्याचा कारखान्यामध्ये वातावरण ठेवावं. त्याच्यानंतर कामगार वर्गांना मी विनंती करेन की सगळे सेफ्टी मेजर्स बाळगूनच आपण काम करावं.
अच्छा, बघा इथं वाशीचे तहसीलदार मेत्रे होते, इथं कारखानदार आहेत आपल्यासोबत. आता हे नेमकं आज कार्यशाळा इथं भरवली होती, काय उद्देश होता याचा मागचा नेमकं?
एन डी आर एफ टीमची सुरक्षा विभागासाठी कार्यशाळा होती. जनजागृती व्हावी लेबरमध्ये आणि कारखानदारामध्ये, सेफ्टी सेफ्टीच्या ज्या काही गोष्टी पाळायच्या असतात त्या कशा कशा फॉलो केल्या पाहिजे, ज्याच्यापासून आग लागली नाही पाहिजे, सुरक्षता कशी कशी पाळली पाहिजे, अशा गायडन्ससाठी आपल्या collector R D C madam आहेत, त्यांनी त्यांच्या गाईड त्यांनी भरवलेली होती. आपले तालुक्याचे तहसीलदार साहेब आणि औद्योगिक सुरक्षांचे सुरशे साहेब हे पण इथं हजर होते आणि सर्वांनी आम्हाला अतिशय मोलाचं मार्गदर्शन केलं, सर्व कारखानदाराला व आमच्या लेबर लोकांना पण. सर.
हो, काय वाटतं आता इथं तुम्ही बघितलं कार्यशाळा याच्या अगोदर भरली होती इथं कधी?
आणि खऱ्या अर्थानं म्हेत्रे साहेबांना आम्हाला सर्व कारखानदार लोक मजूर वर्गाला इतकं म्हणजे प्रभावात आणलंय आपले सुरशे साहेब असते की शंभर टक्के एखाद्याच चुकीनंच काय घटना घडली तर, नाहीतर आम्ही तहसीलदार साहेबांना आम्हाला सर्व गोष्टी सर्व नियमात सुरशे साहेबांना भरपूर सहकार्य करून सगळ्याला काय करावं लागेल, ह्याला काय अडचण आहे तर काय होईल, सगळं सहकार्य करून अतिशय तपासणी करून लक्ष देऊन याचं आम्ही उलट खऱ्या अर्थानं स्वागत करतो की साहेबांना आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन महिन्या दोन महिने केलं तरी काय अडचण नाही.
तुम्ही इथं कारखानदार आहेत, तुम्ही काय वाटलं बरं हे सगळं मार्गदर्शन केलं मजुराबद्दल, कारखानदाराबद्दल?
कार्य कार्यशाळा होणं हे कारखान्याच्या दृष्टीनं आणि लेबरच्या दृष्टीने सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण येणारा प्रत्येक कामगार हा काही एवढा ट्रेन कामगार नसतो. मग त्यांना हे ट्रेनिंग जर मिळालं तर ते आपलं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं करू शकतील. त्याच्यासाठी अशा कार्यशाळा होणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून पुढे जे काही धोके होतात ते धोके टाळण्यासाठी मदत होऊ शकते. म्हणून कारखाना आणि कामगार या दोघांसाठी सुद्धा हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे.
अच्छा बाबा, कारखानदार, कामगार, प्रशासन, एनडीआरएफची टीम, हे एनडीआरएफची टीम आहे इथं आणि इथं आता मार्गदर्शन केलं होतं तुम्ही, काय सांगाल आता मार्गदर्शन केलं इथं या भागामध्ये फटाक्याचे कारखाने आहेत, मजूर पण आले होते,
ॲक्च्युली जी आमची टीम आहे ती या ठिकाणी आलेली आहे. राष्ट्रीय आपदा मोचन बल जे आमचं मुख्यालय ते पुण्यावर आहे. आमचे जे कमांडंट आहेत श्री संतोष बहादूर सिंग, कमांडंट पाचवी वाहिनी राष्ट्रीय आपदा मोचन बल यांच्या आदेशानुसार आणि डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेशन यांच्या समन्वयाने हा प्रोग्राम येथे आयोजित करण्यात आलेला. यामध्ये आम्ही बेसिक गोष्टी यांना सांगितल्या, ज्यामध्ये फायर फायर म्हणजे फायरचे टाईप्स काय असतात त्याबद्दल माहिती दिली आणि त्यांना त्यांच्या भाषेत सांगण्याचा आम्ही प्रयत्न केला. तसंच फायर लागल्यानंतर, आग लागल्यानंतर त्यांना विझवण्याचे जे प्रकार असतात त्याच्याबद्दल पण आम्ही त्यांना माहिती दिली. त्यामध्ये स्टार्वेशन असेल, स्मॉदरिंग असेल, कुलिंग असेल, या सगळ्या गोष्टी त्यांना प्रॅक्टिकल प्रात्यक्षिक माध्यमातून पण दाखवण्याचा प्रयत्न केला आम्ही. त्याचप्रमाणे एखादी फायर इंजुरी झाली, फायर बर्न झाला, त्याच्यानंतर प्राथमिक उपचार काय घ्यायचा त्याच्याबद्दल पण माहिती आम्ही या प्रोग्राममधून दिली. त्याचप्रमाणे आग कंट्रोल करण्यासाठी कोणकोणत्या विधी तुम्ही वापरू शकता त्यांच्याबद्दलची आम्ही पूर्ण माहिती या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला.
किती लोक आले होते तुम्ही?
आमची एक टीम इथे आलेली आहे, त्याच्यामध्ये बारा कार्मिक आहेत आम्ही, टोटल बारा रेस्क्युअर्स आमच्या.
काय काय आवाहन कराल कारखानदारांना, इथल्या मजुरांना?
ज्याप्रमाणे मी माझ्या म्हणजे स्पीचमध्ये पण लास्टला बोललो होतो की जर तुम्ही आपल्या वर्कर्सची सेफ्टी आणि तुमच्या कारखान्याची सेफ्टी जर तुम्ही म्हणजे सिक्युरिटीसोबत कधीच कॉम्प्रोमाइज करू नका. सिक्युरिटीसोबत जर कॉम्प्रोमाइज केलं तर त्यात नुकसान पण तुमचं आहे आणि ते भविष्यात तुम्हाला नुकसानदायक पण ठरू शकतं. त्यामुळे त्यांना सिक्युरिटीशी कॉम्प्रोमाइज न करणे हा म्हणजे प्रथम मी संदेश दिलेला आहे. आणि S O P follow करण्यासाठी सांगितलं आहे.
madam
ज्याप्रमाणे एखादी फॅक्टरी उभी केली जाते तर त्यासाठी जे ॲक्ट्स आहेत, जे नॉर्म्स आहेत, एस ओ पीज आहेत त्यांना पूर्णपणे फॉलो करा. चेकलिस्ट असतील त्या बघा एकदा आणि त्या चेकलिस्टवर आपला कारखाना आहे की नाही याची पूर्णतः खात्री करून घ्या.
काय सांगाल मॅडम, ते सगळं आयोजन केलं होतं इथं, तुम्ही होता प्रमुखात,
नमस्कार. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव यांच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. एन डी आर एफची टीम वीस तारखेपासून आपल्या जिल्ह्यामध्ये आहे. विविध क- ठिकाणी जाऊन शाळांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये हे जनजागृतीचा कार्यक्रम आम्ही करत आहोत. आणि ही जी संकल्पना, सुरेख संकल्पना ज्यांनी मांडली त्या म्हणजे आपल्या R D C madam Shobha Jadhav madam यांची ही संकल्पना आहे. आणि त्यांच्या संकल्पनेतून त्यांनी सांगितलं की तेरखेडासारख्या ठिकाणी तुम्ही याचं कार्यशाळा घ्या आणि इथल्या अध्यक्षांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. उद्देश एवढाच आहे की आपत्ती व्यवस्थापनाचा मूळ उद्देश हाच आहे की जीवित आणि वित्तहानी, कोणत्याही आपत्तीमध्ये होणारी जीवित आणि वित्तहानी कमी करण्यासाठी प्रयत्न करणे, लोकांना सक्षम करणे, त्यासाठी त्यांना प्रशिक्षित करणे आणि त्याचाच एक भाग म्हणून या छोट्या कमी काळामध्ये आम्ही लोकांना जनजागृती केली, लोकांची मानसिक बल वाढवलं आणि त्यांना त्यांची मानसिकता अशी तयार केली की नुसती संकटं आली तर घाबरून नका जाऊ, तर ह्या या गोष्टी तुम्ही तुमच्याजवळ ठेवल्यात, याचं ज्ञान जर तुम्ही ठेवलं, तुमच्याकडं आपत्ती व्यवस्थापनाचं ज्ञान जर ठेवलं तर निश्चितच तुम्ही तुमचं कुटुंब आणि तुमचं कार्यस्थळ हे निश्चितच एखाद्या मोठ्या आपत्तीपासून वाचवू शकतात. हाच मोठा उद्देश घेऊन आपत्ती व्यवस्थापन जिल्ह्यामध्ये काम करत आहे. धन्यवाद.
बघा, इथं अ, तेरखेडा हे गाव मिनी शिवाकाशी म्हणून ओळखलं जातं. या गावामध्ये फटाक्याचे कारखाने आहेत आणि या फटाक्याच्या कारखान्यामध्ये अनुचित प्रकार होऊ नये म्हणून इथं आता फटाके कारखानदार आणि इथं जे मजूर होते प्रशासनानं मिळून इथं मजुरासाठी, फटाके कारखानदारासाठी इथं एक दिवसाची कार्यशाळा आयोजित केली होती. या कार्यशाळेमध्ये फटाके कारखानदार, प्रशासनाचे अधिकारी आले होते. मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. विषय कसा वाटला नक्की कळवा. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, तेरखेडा, तालुका वाशी, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
नियोजन करायचं. आणि सर त्याचप्रमाणे या भागात जर एवढ्या फटाक्याच्या फॅक्टरी असतील तर मला वाटतं एक चांगला हॉस्पिटल पण असणं गरजेचं आहे की ज्या ठिकाणी काय होईल बर्न इंजुरीज वगैरे असतील. मॅडम हा पॉईंट पुढे विचार केला आणि त्या विचाराने काम केलं तर प्रगती नक्कीच तुमची होईल, तुमची प्रगती नक्कीच होईल. तुम्ही जर त्यांचा विचार केला तर कधीच कॉम्प्रोमाइज करू नका. त्यांच्यासाठी जेवढ्या गोष्टी चांगल्या करता येतील त्यासाठी फॅक्टरी ऍक्ट आहे नाईन्टीन फोर्टी एटचा, तो तुम्ही वाचा. त्याचप्रमाणे फटाक्याची फॅक्टरी बनवताना एक चेकलिस्ट असते, ती चेकलिस्ट नक्कीच एकदा गो थ्रू व्हा. त्या चेकलिस्ट.
एन डी आर एफ प्रशिक्षणास उपस्थित राहिलेले आपल्या वाशी तालुक्याचे आदरणीय तहसीलदार सर, तसेच आपणास एक दिवसाचं मार्गदर्शन करण्यासाठी आलेले चौधरी साहेब आणि त्यांची टीम. माझा दुसरा दिवस आहे, नवीन आहे, माझ्यासाठी सर्व काही नवीन होतं आणि मला अचानक काल फायर ब्रिगेड फायरच्या ओनर्स आले आणि मला सांगितलं की असा असा कार्यक्रम आहे.
ज्या वेळामध्ये मी ऐकलं सरांचं की सरांनी एवढा साध्या भाषेत आणि खूप खूप म्हणजे जे की ओनर्सला खूप त्यातनं घेण्यासारखं होतं, कारण का त्यांनी स्वतःचा जीव किंवा एखादा माणूस कोमामध्ये जातो तर आई वडिलांची खूप माया असते ना, एक रुपया दे, दोन रुपये दे, आणि त्या लहान बाळाला जर एक आणि दोन रुपये दिले तर तो काय करतो, तोंडात गोष्ट जर एखादी रियालिटीची गोष्ट जर अपभ्रंश होऊन दुसरी बाहेर जाऊन कशी त्याचा दचा मा होऊ शकतो, ही मॅडमने आपल्याला खूप सुंदर उदाहरण दिलं. म्हणजे की कमी वेळामध्ये या टीमनं आपल्याला खूप खूप आणि खूप चांगलं एकदम सुंदर आपल्याला मार्गदर्शन केलं. साधारणतः मला काल सांगितलं की ओनर्स चाळीस चाळीसच्या जवळपास फॅक्टरीज आहेत. सरांनी सांगितले आता जी काही एसओपी आहे त्या एसओपी प्रमाणे आपण फॉलो करा, नुकसान पोचणार नाही. आणि आपल्याकडे जे काही मजूर येतात हे निष्पाप आणि गरीब माणसं असतात, तर त्यांची काळजी घेणं ही फक्त आणि फक्त ओनरची, मालकाची जबाबदारी आहे. घटना घडून जाते, त्यात जे काही कायदेशीर कारवाई व्हायची ती होते, परंतु ज्या गरीब मजुरांची काळजी करणं ही ओनरची महत्वाची जबाबदारी आहे. आणि सरांनी जी सांगितली ओसोपी, त्या ओसोपी प्रमाणेच आपण का-, कारवाई करावी, ही मी एक ठाणेदार या नात्याने, एक येरमाळा पोलीस स्टेशनचे प्रभारी या नात्याने आपल्याला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आभार व्यक्त करतो आणि सरांचं अभिनंदन करतो चौधरी साहेबांचं. अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि इफेक्टिव्ह, म्हणजे तुम्हाला समजेल या भाषेमध्ये त्यांनी हे प्रशिक्षण आयोजित केलं, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. त्याच्या व्यतिरिक्त इथे दोनच तीनच व्यक्ती आहेत ज्यांचा मी स्पेशल करून आभार व्यक्त करणार आहे. त्याच्यानंतर आमच्या डी डी ओ मॅडम आहे, ज्यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम तेरखेडा येथे आयोजित करण्याचं ठरलं. त्याच्यानंतर या कार्यक्रमाचं नियोजन करणारे जे तेरखेडा फटाका असोसिएशन आहे यांचाही मी आभार मानतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या छत्रपती संभाजीनगर डिव्हिजनचे जॉईंट डायरेक्टर उद्योग विभागाचे सुरसे साहेब येथे आवर्जून उपस्थित राहिले. छत्रपती संभाजीनगरवरून वेळात वेळ काढून, म्हणजे पूर्ण डिव्हिजनचा कारभार त्यांच्या डोक्यावर असताना त्यांनी आपल्या या प्रशिक्षणाचं महत्त्व ओळखलं आणि इथे उपस्थित झाले, त्याबद्दल सर मी आपले खूप खूप आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर अगदी शॉर्ट नोटीसवरती आपले ए पी एस साहेब ज्यांची उद्घाटनाच्या वेळेस कमतरता होती ते पण इथे उपस्थित झाले, त्यांचाही मी आभार मानतो. आणि पूर्ण N D R F team, N D R F टीमचं कामकाज तुम्ही माळीणच्या घटनेमध्ये पाहिलं असेल. त्याच्यानंतर मोठमोठे पूर जे आले त्यामध्ये कोल्हापूरचं पूर असेल, कोकणामध्ये नेहमी पूर येतात, या सगळ्या ठिकाणी सर्वात आधी पोहोचणारी टीम म्हणजे आमची एन डी आर एफची टीम असते. त्याच्यानंतर एस डी आर एफ पण आहे. या दोन्ही टीम अतिशय उत्कृष्टपणे काम करतात आणि आपण जेवढे दहा व्यक्ती काम करतो ती एक व्यक्ती ही एन डी आर एफची टीम करत असते, लक्षात घ्या. म्हणजे आपलं चारशे लोकांचं बळ म्हणजे
येथील चाळीस लोकांचं बळ आहे, त्यांना टेक्निकल नॉलेज आहे, पर्सनॅलिटी तशी आहे, त्यांना तसं सगळं मेंटेन करावं लागतं. मी पूर्ण एनडीआरएफ टीम यांचंही इथे येऊन आमच्या सर्व कामगार बांधवांना प्रशिक्षण दिल्याबद्दल त्यांचा आभार व्यक्त करतो. मुळामध्ये आपल्या सर्वांना माहिती असेल, सध्या फटाका कारखान्यांची तपासणी चालू आहे. अजिबात कोणाला त्रास द्यायचा कोणाचाही उद्देश नाही आहे. मुळामध्ये जर काळजी घेतली असती किंवा एखादी घटना घडली नसती तर कदाचित ही वेळ आली नसती, परंतु जे होते चांगलं आहे. मी म्हणतो सगळ्या फटाका कारखान्याची तपासणी होणार आहे. मी फटाका असोसिएशनच्या अध्यक्षांना सांगितलेलं आहे, उपाध्यक्षांना सांगितलेलं आहे आणि तुम्हाला सर्वांना सुद्धा विनंती आहे, इलिगल फटाका कारखान्यावरती कामाला जाऊ नका. इलिगल फटाके कारखाने जेवढे काही असतील, आतापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे एकही इलिगल फटाका कारखाना आपल्या परिसरामध्ये मला आढळून आलेला नाहीये. परंतु पत्रकारांमध्ये किंवा बाकीच्या मीडियामध्ये अशी अफवा म्हणा किंवा अशी माहिती आहे की साहेब लोकांकडे एली वन एली फाईव्हचं लायसन्स आहे, एका ठिकाणी आहे, त्याच्यावरती दोन दोन तीन तीन कारखाने चालतात. पण काही कारखाने असे आहेत की ज्यांच्याकडे परवाने पण नाही आहेत. आतापर्यंत साधारण आपण चाळीस फटाके कारखाने चेक केलेले आहेत, त्यापैकी सर्वच्या सर्व फटाका कारखान्यांकडे हे लायसन्स आढळलेलं आहे. फटाका कारखाना असोसिएशनच्या सगळ्या सदस्यांची मी वेगळी बैठक लावणार आहे. तुम्हाला सर्वांना विनंती आहे त्या बैठकीला या. त्याच्यामध्ये सगळ्या डिपार्टमेंटचं कोऑर्डिनेशन ॲटलिस्ट मी असेपर्यंत तरी असणार आहे. त्यामध्ये आम्ही फायरला इन्क्लूड करतोय, त्यामध्ये आम्ही साहेबांच्या उद्योग विभागाला इन्क्लूड करतोय, त्यानंतर पोलीस डिपार्टमेंटला इन्क्लूड करतोय आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बर्न इंजुरी झाल्यावरती जे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये सुविधा मिळायला पाहिजे त्यासाठी आपण आरोग्य विभागाला सुद्धा इन्क्लूड करणार आहे. ती बैठक थोड्या दिवसामध्ये लावू आपण आणि तिथं आपण सविस्तर बैठक घेऊया. आता ज्या अर्थी इथं कामगार उपस्थित आहे त्या अर्थी काही महत्त्वाच्या सूचना किंवा विनंती मला माझ्या कामगार बंधू भगिनींना करायची आहे. एक फटाका कारखाना तपास तपासत असताना एक गोष्ट मला आढळली की एका ठिकाणी तो लहान मुलांसाठी पाळणा बांधलेला होता. तो बघून मला अक्षरशः अंगावर काटा आला. म्हणजे तुम्ही नियम काय सांगतो, नियम असा सांगतो की फटाका कारखान्याच्या परिसरामध्ये अठरा वर्षाच्या खालील कोणत्याही व्यक्तीला प्रवेश नाही.
पुन्हा एकदा मी रिपीट करतो, कारखाना परिसरामध्ये, कारखान्याच्या प्रिमायसेसमध्ये अठरा वर्षापेक्षा खालील मुलांना प्रवेश नाही. त्यानंतर जे वेडसर आहेत, मनोरुग्ण आहेत, जे अपंग आहेत त्यांना सुद्धा कामावर ठेवण्याची परमिशन नाही. मी आपणा सर्वांना विनंती करतो, बऱ्याच कारखानदारांनी क्षमतेपेक्षा जास्त लोकांचा विमा काढलेला आहे. जिथं वीस लोकांची गरज आहे तिथं साठ साठ सत्तर लोकांचा विमा काढलेला आहे. मी त्यांना विनंती करतो, तुम्हालाही विनंती करतो की तुम्ही शिफ्टमध्ये काम करा. म्हणजे घरामध्ये नवरा बायको असेल तर नवरा एक वेळेस जाईल, मुलाला घरी ठेवा आणि मुलाला त्याच्या आईला सांभाळू द्या. दुसऱ्या शिफ्टमध्ये तुम्ही आई जाऊ द्या, वडिलाला तिथं ठेवा. परंतु एक लक्षात घ्या, हे जे छोटे छोटे मुलं आहेत ना, त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करायचा काही एक आपल्याला अधिकार नाही. जन्म देणं तुमच्या हातात आहे. एकदा तुम्ही जन्म दिलात म्हणजे त्याची संपूर्ण जबाबदारी तुमची आहे. तो पूर्ण अठरा वर्षाचा होईपर्यंत त्याच्या जीवाला कोणत्याही पद्धतीने धोका होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता आम्ही फटाका कारखाना तपासला, याच्यानंतर तपासणार नाही असं अजिबात नाही. कलेक्टर साहेबांनी स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत. ही रेग्युलर प्रोसेस आहे. आता हे हा जो फेज आहे त्या फेजमध्ये आपण सगळे कारखाने तपासणार आहे. याच्यानंतर सुद्धा फटाका कारखाने ज्या ज्या वेळेस, आता सध्या बंद आहेत, पण ज्या ज्या वेळेस चालू असतील त्या त्या वेळेस आमची संयुक्त टीम फटाका कारखान्याची तपासणी करेल. त्यावेळेस आम्हाला कोणत्याही पद्धतीने लहान मूल तिथे आढळणार नाही. तुमच्या मॅन्युफॅक्चरिंग रूममध्ये अजिबात लहान मुलांना घेऊन जायचं नाही. आता चौधरी साहेबांनी ज्या ज्या प्रिकॉशन्स तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या त्या सगळ्या प्रिकॉशन्स तुम्ही घ्याल. त्याच्यानंतर टीन शेडमध्ये, फॅक्टरी परिसरामध्ये टीन शेडमध्ये कोणीही काम करणार नाही, लक्षात घ्या. लोखंड आणि हा दारू यांचा छत्तीसचा आकडा आहे. लोखंड एकमेकावर घासून किंवा लोखंड गरम होऊन आग लागण्याची शक्यता खूप असते. त्यामुळे लक्षात घ्यायचं की तुमच्या लायसन्समध्ये ज्या ठिकाणी जे सांगितलेलं आहे तेच करायचं आहे. ज्या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग आहे त्या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग झालं पाहिजे, ज्या ठिकाणी फ्यूज मेकिंग आहे त्या ठिकाणी फ्यूज मेकिंग झालं पाहिजे, इन्ग्रेडियंटच्या रूममध्ये इन्ग्रेडियंटच असलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. इथून पुढे फटाका कारखान्याच्या परिसरात टीन शेडमध्ये कोणतंही मॅन्युफॅक्चरिंगचं काम चालणार नाही. ज्या ठिकाणी असं काम चालेल त्या ठिकाणी आमची जर व्हिजिटमध्ये अशा गोष्टी दिसल्या तर त्यांचं लायसन्स सस्पेंड करण्याचं किंवा रद्द करण्याचा प्रस्ताव आम्ही पाठवू.
तर माझी तुम्हाला सर्वांना फटाका कार हे हे सगळे ॲग्री आहे, इतके दिवस जे झालं झालं, पण इथून पुढे इथून पुढे आमच्यासाठी शासनाचा एक प्रतिनिधी म्हणून प्रत्येक जीव महत्वाचा आहे. आमच्या कामगारांचा प्रत्येक जीव महत्वाचा आहे. त्याची मोल आपण कसल्याही पैशाच्या स्वरूपात किंवा कशाही स्वरूपात देऊ शकत नाही. तर अशी कोणतीही घटना होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. फटाका असोसिएशनचे सगळे सदस्य ही काळजी घेतील अशी मी ती अपेक्षा करतो. त्याचबरोबर दुसरी एक महत्वाची सूचना म्हणजे ज्या काही नॉर्म्स टाकून दिलेल्या आहेत तुम्हाला, म्हणजे दोन त्या रूम्स मधील अंतर असेल किंवा ज्या सेफ्टी प्रिकॉशन्स घेणं, बाहेर वाळू ठेवणं असेल किंवा पाणी ठेवणं असेल, या सगळ्या गोष्टी, फायर एक्सटिंग्विशर ठेवणं असेल, या सगळ्या गोष्टी तर तुम्ही पाळताच, परंतु आपण एका वेळेस किती मॅन्युफॅक्चर करतो याच्यावर सुद्धा आपला भान असला पाहिजे. आजकाल एक संदेश इथे गेलेला आहे की फटाका उद्योग म्हणजे झटपट श्रीमंत होण्याचा मार्ग, तर असं अजिबात नाहीये. माझ्या नवीन या इंडस्ट्रीमध्ये येणाऱ्या तरुणांना आव्हान आहे, आव्हान आहे तुम्ही या इंडस्ट्रीमध्ये नक्की या, तुमचं स्वागत आहे, परंतु जुन्या जाणत्या जे तुमचे लोक आहेत, जुने जाणते ज्यांना या गोष्टीचं नॉलेज आहे त्यांना सोबत ठेवा. त्याचबरोबर आपलं विस्फोटक नियम दोन हजार आठ आहे, त्या गोष्टी पाळत जा. अनेकांना माहित नाही आपण फॅक्टरी टाकतोय पण ते फॅक्टरी कोणत्या कायद्याने चालतंय हे सुद्धा माहित नाही. तर explosive rules two thousand eight हे सर्वांनी तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. त्यासाठी माझी तुम्हाला पण विनंती आहे, एक दोन तीन लोक असे ठेवा ज्यांना त्या कायद्याचं परफेक्ट नॉलेज असेल. म्हणजे होतंय काय, तुम्ही एखादा रूम बांधताय त्याच्यानंतर तुम्हाला सांगितलं जातं की एक्सप्लोजिव्ह रूल्स मध्ये हे असं असं आहे, मग काय तुम्ही ते बांधलेलं सगळं तुम्हाला पाडावं लागणार आहे. लक्षात घ्या, एखादं कन्स्ट्रक्शन करत असताना आधी त्या एक्सप्लोजिव्ह रूल्स मध्ये काय मेन्शन केलेलं आहे, एक्सप्लोजिव्ह रूल्स मध्ये किती अंतर सोडणं बंधनकारक आहे, ह्या गोष्टीची तुम्ही पडताळणी करा, जेणेकरून तुमचं इन्व्हेस्टमेंट पण वाया जाणार नाही आणि लोकांच्या जीवाला पण धोका होणार नाही. तुम्हाला अजून एक विनंती आहे, इलिगल कन्स्ट्रक्शन करू नका, तीन शेडमध्ये मॅन्युफॅक्चरिंग करू नका. एका त्या मॅन्युफॅक्चरिंग रूम मध्ये चार लोकांना अलाउड आहे, चार पेक्षा जास्त लोक बसू नका. ज्या काही गोष्टी आता चौधरी साहेबांनी सांगितलेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टीची पूर्तता करा. खूप वेळ झालेला आहे, मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. येथे कामगार मोठ्या प्रमाणावर उपस्थित झाले, विशेष करून माझ्या भगिनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित झाल्या, त्याबद्दल तुमचे सर्वांचे मी आभार मानतो आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकाचे आभार मानतो. धन्यवाद.
याच्यानंतर तय्यब चाचा हे आभार प्रकट करतील.
अध्यक्षाच्या परवानगीनं मी आभार मानण्यासाठी उभा आहे. विशेषतः हे मंच जे आहे त्या सर्वांचं या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतो. आपण आमच्यासाठी या ठिकाणी आलात, आम्हाला मार्गदर्शन केलं, आपलं धन्यवाद. आणि पुन्हा एकदा सर्व आमच्या कारखानदाराच्या वतीनं आम्ही आपले आभारी आहोत. आणि बाकीचे हे सगळे कारखानदार आहेत, अगोदर हे सगळे कारखानदार आहेत, त्यांनी बी पूर्ण वेळ लावून, असं म्हणलं नाही कुणी की बाबा माझं तर थोडं असं आहे, मला इकडं तिकडं, तसं काही नाही. सर्वजण आपण आलात, सर्वजणांनी आपण महाराष्ट्राचा लाभ घेतला, आपलाही आभार आहे. विशेषतः तडोळ्यावरून आमचे काही बंधू आले, त्यांनी या ठिकाणी बोलवल्याबरोबर आले, त्यांनी लाभ घेतला, त्यांचे आभारी आहोत. महिला विशेषतः इतक्या या कामासाठी लग्नात वगैरे जमत असतील, पण या कामासाठी पहिल्याच वेळेला इतक्या जमल्या आणि तुमच्या माहितीचं तुमच्याला आवश्यक असेल असं तुम्हाला नॉलेज मिळालेलं आहे, तर आपण बहुसंख्येने आलात, आपलं या ठिकाणी आभार आहे. विशेषतः या मित्रवर्गाचं आपणही आलात, आपलं सर्वांचं आभारी आहे. आणि खास करून आम्हाला एनडीआरएफचा आम्हाला आज जास्त करून आभार मानायचे आहे. काही मॅडमनी, सॉरी चुकलं माझं आडनाव, <laughs> तर त्या मॅडम आपल्या आल्या, त्या त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, आपलं सर्वांचं आभारी आहे. सन्माननीय व्यासपीठ पुनश्च एकदा आपलं आम्ही आभार मानतो. आणि प्रथम महिला ज्या वेळेला बसतील याची दक्षता घ्या आणि ते बसू. तर सर्वांना पुनश्च एकदा सर्वांचे आभार मानून मी हा कार्यक्रम संपला असं. एक मिनिट मॅडम बोलताय, एक मिनिट.